नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज मी बनवत आहे दुधीची वडी. पाण्याचा न वापर करता करूया खुसखुशीत आणि खमंग अशी दुधीची वडी. त्यासाठी लागणारं साहित्य इथे घेतलेलं आहे एक मध्यम आकाराचा दुधी, त्यानंतर दही, तांदळाचं पीठ व बेसन हे दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे. त्यानंतर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी किसलेलं गाजर, तीळ, बडीशेप, हिंग, त्यानंतर आलं, लसूण व मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. इथं ओवा, साखर, तिखट, हळद व मीठ घेतलेलं आहे. अजून वडी तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. ते मी दुधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, किसून घेतला नाही कारण दुधी किसल्यानंतर काळा होतो, यासाठी किसून घेतलेला नाही. आता एका मोठ्या ताटामध्ये काय केलं, दही घ्यायचं आहे, एक वाटी दही, त्यामध्ये साखर घालायची आहे, हिंग घालायचं आहे, त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची व चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये मिरचीसुद्धा वापरणार आहे. त्यानंतर आलं, लसूण व मिरची याची जाडंबाडं वाटून घेतलेलं आहे, ते घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, ह्याच्यामध्ये बडीसोप घालायचं आहे व भरपूर असे तीळ घालायचे आहेत. आणि सर्वात शेवटी एक चमचा ओवा आपल्या हातावर असा चुरून यामध्ये घालायचा आहे आणि हे सर्व मिश्रण दह्यामध्ये चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व मिश्रण दह्यात चांगलं मिक्स झालं, त्यामध्ये आता घालूया गाजर, तांदळाचं पीठ घालूया आणि बेसन. तांदूळ व बेसन दोन्हीसुद्धा समप्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण काय करायचं आहे, हे सर्व मिक्स करून मिश्रण बाजूला ठेवून द्यायचं आणि आपल्याला दुधी घालून घ्यायचं आहे. दुधी सुरुवातीला किसून घ्यायचा नाही कारण तो काळा पडतो, त्याशिवाय दुधीची टेस्टसुद्धा बदलली जाते. त्यासाठी आपण ज्या वेळेला आपण मिश्रणामध्ये घालणार आहे त्यावेळेलाच आपण दुधी किसून घ्यायचा आहे. दुधी स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यानंतर त्याचं साल काढून घ्यायचं आणि किसणीने किसून घ्यायचं. यामुळे दुधी काळा पडत नाही, त्याशिवाय दुधीची चवसुद्धा बदलत नाही. आणि यामध्ये भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. दुधी व कोथिंबीर या मिश्रणामध्ये आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दुधीला पाणी सुटतं, त्यामुळे पीठ हे सैलसर होत जातं. आता ह्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ आपण याच्यामध्ये जेवढं ह्याच्यामध्ये बसेल तेवढं पीठ घालायचं आहे आणि त्यानुसार याच्यामध्ये तुम्हाला कमी जास्त मीठ वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये ते ॲड करू शकता. सुरुवातीला मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घातलं आणि मिक्स करून घेतलं. त्यानंतर आवश्यक वाटलं म्हणून मी पुन्हा अर्धी वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घातलेलं आहे आणि छान मिक्स करून याच्या गोळा करून घेतलेला आहे. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर एका प्लेटला तेल लावून घ्यायचं आणि हे सर्व गोळे आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित ठेवायचे. दोन्ही गोळ्यांमध्ये थोडंसं अंतर ठेवून आपल्याला ठेवायचं आहे आणि वरून थोडंसं तेल लावायचं. ज्या पद्धतीने आपण कोथिंबीर वडी करतो त्याच पद्धतीने हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जर पाण्याचं प्रमाण वापरलं तर काय होतं, पीठ खूप सारं घालावं लागतं आणि आपली वडी चांगली खुसखुशीत अशी होत नाही. त्यासाठी पाणी न वापरता तुम्हाला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता एका स्टीमरमध्ये पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर मी हे वाफवून घेतलेलं आहे. अगदी एक 15 मिनिटांमध्ये छान असं आपलं वाफवून गेलेलं आहे. आता हे संपूर्णपणे गार झाल्यानंतर आपल्याला याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. गरम असताना जर वड्या करायला घेतल्या तर ते तुटू शकतात, त्याशिवाय वड्या अगदी चांगल्या होत नाहीत. अगदी मध्यम आकाराच्या अशा आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत. जर बारीक कापल्यात तर तळतेवेळी त्या लवकरच करपल्या जातील आणि जर मोठ्या आकाराच्या कापल्या तर त्या आतून कच्च्या राहतील. आता इथे कढईमध्ये चांगलं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर मध्यम आचेवर आपल्याला गॅस करून ह्या वड्या छान अशा आपल्याला गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. अगदी स्लो गॅस जर करून तुम्ही तळायला घेतलं तर वडी जास्त तेल खाते आणि तेलकट होते, त्यामुळे मध्यम आचेवर आपल्याला चांगल्या ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण इथे संपूर्ण वड्या तळून घेणार आहोत. काहीतरी वेगळं करायचं असेल तर या पद्धतीने दुधीच्या वड्या एक वेळ नक्की करून बघा. खूप छान अशा या दुधी वडे तयार होते. यामध्ये दह्याची सुद्धा टेस्ट येते, त्याशिवाय साखर आणि तिखट मिठाची टेस्ट, यामुळे या वड्या खाण्यासाठी अगदी छान लागतात. अशा प्रकारे मी संपूर्ण वड्या इथे तळून घेतलेल्या आहेत. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. वरून छान अशा गोल्डन दिसणाऱ्या वड्या, आतून छान खुसखुशीत आणि खाण्यासाठी अगदी छान खमंग अशा वेगळ्या टेस्टच्या या दुधीच्या वड्या एक वेळ नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की तुमच्या फ्रेंडला शेअर करा. धन्यवाद.